जिल्हा परिषद शाळा लाडबोरी मध्ये आनंद मेळाव्याचं आयोजन. विद्यार्थी हे उद्याचं भविष्य असून त्यांना शिक्षणासोबत व्यवहाराचे ज्ञान व्हावे यासाठी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लाडबोरी, पंचायत समिती सिंदेवाही इथं बाल आनंद मेळावा तथा रंगारंग महोत्सव यांचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचं रीतसर उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करून बाल मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांना कष्टाची कमाई काय असते याची जाणीव होण्यासाठी उपक्रमाचा उद्देश होता. कार्यक्रममध्ये मान्यवरांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना सांगितले की कष्टाची परिभाषा समजवून. या आनंद मेळा महोत्सवामध्ये मुलांनी आपल्या आई-वडिलांच्या मदतीनं बनवून आणलेला पदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. सदर पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी शाळेमध्ये गावातील नागरिकांनी गर्दी केली व विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांच्या पदार्थांचा आस्वाद घेत होते. दुपारी चार वाजता या मेळाव्याची सांगता करण्यात आली व रात्रीला सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. मुलांमध्ये असलेल्या सुप्त गुणांचं सादरीकरण करण्यात आले. गावकऱ्यांनी शाळेला देणगी देऊन कार्यक्रमाचं संचालन राजश्री वसाके यांनी तर आभार जितेंद्र गुरनुले यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापिका घनश्याम मांदाडे, वनिता ठाकरे, जितेंद्र रहा गंडाले आणि शाळा व्यवस्थापन समिती सर्व पदाधिकाऱ्यांनी मोलाचे कार्य केले. सदर आनंद मेळा हा यशस्वीरित्या पार पडला. तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी असेच मोठे मोठे कार्यक्रम घेण्यात येतात. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडाम, मुख्य पत्रकार, महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.